नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भरली कारली बनवलेली आहेत, मस्त अप्रतिम चवीचे कारली बनवलेली आहेत आणि पद्धतही वेगळी वापरलेली आहे. इथं झटपट बनणारी कारली आहे. मसाला विसाला कोणताच वापरलेला नाही याच्यामध्ये, जेणेकरून आपण मसाला बनवतो खो खोबऱ्याचा वगैरे, तो मसाला मी इथं वापरलेला नाही. तर वेगळी पद्धत वापरलेली आहे. बघू शकताय अप्रतिम सकाळ सकाळच्या डब्याला वगैरे झटपट कारली अशी बनवून देऊ शकताय तुम्ही. अप्रतिम चव लागते याची. आता इथं भरली कारली बनवण्यासाठी मी इथं छोटे छोटे साईजचे कारले असतात ते कारले घेतलेले आहेत इथं तुम्ही बघू शकता. आणि उभा काप करून घ्यायचा आहे या कारल्यांना. उभा काप करून घेऊन त्याच्यामधलं जे गर असतो आपल्याला बिया बिया वगैरे असतात ते काढून घ्यायचं आहे. म्हणजे चमच्याच्या साहाय्याने सुद्धा काढू शकताय तुम्ही. आतलं थोडंसं कडक असतं, हाताने काढ काढू नाही शकत त्याला, तर चमच्याच्या साहाय्याने तुम्ही काढू शकताय. सगळ्याच कारल्याचे आतले गर काढून घ्यायचे आहेत असं उभा काप करून तुम्ही. तर बघू शकताय मस्त असं काढून घेतलेलं आहे. आणि आता सगळे कारले आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय सगळ्याच कारल्याचे असे उभे काप काढून करून मधलं गर काढून घेतलेला आहे बियाचा मी. आणि आता याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत एक ते दोन पाण्याने आणि अशा कॉटनच्या कपड्यामध्ये घालून याला स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहेत एकदम आपल्याला. तर आता इथं बघू शकताय तुम्ही, मी कारल्यामध्ये जे सारण भरणार आहोत आपण ते सारण बनवणार आहोत आपण. तर आता इथं मी कांदे घेतलेले आहेत मोठ्या, एक दोन ते तीन कांदे कापून घ्यायचे आहेत एकदम बारीक, जेवढे शक्य होईल तितकं तुम्ही बारीक कांदे कापून घ्यायचे आहेत. म्हणजे आतमध्ये भरलं की का कारल्यामध्ये ते मोठे मोठं दिसणार नाही किंवा जास्त मसाला भरला जाईल. तर असं मी भर कांदा कापून घेत आहे. कांदा कापून झाल्याच्या नंतर कोथिंबीर अशी मस्त धुवून घ्यायची आणि बारीक कापून घ्यायची आहे, बघू शकताय. आणि आता इथं मी धने घेतलेले आहे, ते धने आता खलबत्त्यात मोठं मोठं कुटून घ्यायचं आहे आपल्याला. धनं कुटल्याच्या नंतर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत एक चार ते पाच मी, ते पाकळ्या पण आपण कुटून घेणार आहोत. आता इथं कापून घेतलेला कांदा आणि वाटून घेतलेलं धने आणि लसणाचं जे प पेस्ट होती ते टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. कोथिंबीर कापून घेतलेली ते टाकून घ्यायचं आहे. धनेपूड आणि ग जिरापूड याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकणार आहोत एक दोन चमचे.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्येच. आणि आता आपण सर्वात लास्टला चार ते पाच आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. आणि आता या मिश्रणाला एकजीव करून घ्यायचं आहे. हातानं करू शकताय, चमच्यानं करू शकताय. एकजीव झाल्याच्या नंतर कारल्यामध्ये भरून घेणार आहोत. तर बघा एकजीव झालेलं आहे मस्त. आणि आता कारल्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, जेवढं मावेल तेवढं आपल्याला दाबून असं भरून घ्यायचं आहे. बघू शकताय बाकीचेही कारले असेच भरून घ्यायचे आहेत आपल्याला मस्त. आता इथं कढईमध्ये एक दोन ते तीन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला तेलाच्या पळीने. आणि आता तेल गरम झालं की मग हे एक एक कारले याच्यामध्ये ठेवून द्यायचं. बघू शकताय मस्त असे कारले भरून झालेले आहेत. कलर सुद्धा खूप छान दिसतोय आत्ताच. आणि याला उलट पुलट करून आता आपण भाजून घेणार आहोत. म्हणजे डार्क कलर येईपर्यंत, काळपट जो डार्क कलर येतो ना तसा भाजलं की मग याला हे मऊ पडतात. त्या स्टेपपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ब्राऊन कलर पर्यंत भाजून घ्यायचा नाही, डाग पडले पाहिजे, म्हणजे सगळेच कारले असे मऊ पडतील. हे बघा, उलट पुलट करून वरती झाकण ठेवून आपण भाजून घ्यायचं, म्हणजे मस्त मऊ पण पडतील आणि डाग पण पडतील. याला डाग पडले की खूप छान कारलं लागतं, चव लागते कार. आणि आता याच्यावर परत झाकण ठेवून आपण एक चार ते पाच मिनटं वाफवून घेणार आहोत. अधूनमधून याला एक दोन मिनिटांनी असं परतून घ्यायचं आहे. बघू शकताय कारले मऊ पडले की आपण उरलेला जो मसाला आहे आपला तो पण याच्यामध्ये टाकून देऊया आणि खालीवरी करून याला एक वाफ काढून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटाचे असं वाफ काढून घ्यायचे आहे. म्हणजे हा मसाला जो आपण टाकलेला आहे त्याच्यातला कच्चेपणा मुरला पाहिजे. बघू शकताय खालीवरी करायचं आणि वरती झाकण ठेवून परत याला वाफ काढून घ्यायची आहे. असे एक जवळपास चार ते पाच मिनटं टोटल आपल्याला कारलं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकताय अप्रतिम चवीचं कारलं आता रेडी झालेलं आहे. बघू शकताय मस्त असं कलरसुद्धा आलेला आहे, मऊ पडलेला आहे, चवसुद्धा वेगळी लागते आणि हे कारलं कडू लागणार नाही. तर बघू शकताय मस्त असं कारलं रेडी झालेलं आहे, अप्रतिम दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.